एका ठिकाणी एका परिसरामध्ये एका कॉलनीमधलं एक घर असतं आणि त्या घराबाहेर मोठी गर्दी जमा झालेली असते आणि लोक जवळ जाऊन जाण्याचा प्रयत्न करत असतात. पोलीससुद्धा त्या ठिकाणी आलेले असतात आणि अनेक जण चर्चा करू लागतात की या ठिकाणी नेमकं काय घडलंय, नेमकं काय घडलंय. तेव्हा एक जण त्या ठिकाणी आतमध्ये जाऊन पाहतो, तेव्हा त्याला आतमध्ये दिसतात काही भयानक दृश्य. त्यामध्ये त्या ठिकाणी असणारी एक महिला आहे आणि त्या महिलेचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आहे, तर बाजूला तिचे दोन लेकरंसुद्धा रक्ताच्या थारोळ्यात पडलेले आहेत. तर त्याचपासून काही अंतरावर ती महिलेची जी सासू आहे तीसुद्धा रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आहे. आणि जेव्हा आतमध्ये दुसऱ्या रूममध्ये जाऊन पाहिलं तेव्हा त्या घरामध्ये असणारा जो पुरुष आहे त्याचा मृतदेहसुद्धा पंख्याला लटकलेला आहे आणि तिचीसुद्धा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. एका घरामधल्या 5 सदस्यांचा खून या ठिकाणी झाला होता आणि म्हणून परिसरात मोठी गर्दी झालेली होती आणि संपूर्ण लोकांमध्ये एकच चर्चा होती की या ठिकाणी नेमकं काय घडलंय आणि हे सगळं नेमकं कोणी केलंय. जेव्हा घटनास्थळी पोलीस पोहोचले, त्यांनी त्या ठिकाणी मृतदेह ताब्यात घेतले, त्या ठिकाणी पंचनामा केला, तेव्हा या संपूर्ण प्रकरणाचा धक्कादायक खुलासा झाला की नेमकं काय घडलं होतं, काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे बिहार राज्यातील भागलपूरच्या शहरामध्ये घडलेली. या ठिकाणी असणारं जे पोलीस स्टेशन आहे, पोलीस लाईनचं क्वार्टर आहे, CB 38 नंबरचं पोलीस लाईन क्वार्टर आहे आणि याच क्वार्टरमध्ये राहणारी एक महिला कॉन्स्टेबल होती, नीतू कुमारी तिचं नाव होतं आणि तिच्यासोबत तिचे दोन मुलं, तिची सासू आणि तिचा नवरा असा परिवार या ठिकाणी या घरामध्ये राहत होता. पण मात्र एक दिवस तारीख आली ती म्हणजे 13 ऑगस्ट 2024ची. 13 ऑगस्ट 2024ला त्या घरामध्ये सकाळी सकाळी एक दूधवाला आला दूध देण्यासाठी. पण मात्र जेव्हा तो दूधवाला दूध देण्यासाठी गेला, घराचं दार वाजवलं, तेव्हा घराचं दार न उघडल्यामुळं त्या दूधवाल्याने आजूबाजूला चौकशी केली की बाबा हे दूध का घेत नाहीत म्हणून. तेव्हा आजूबाजूचे सांगितलं की उठले नसते काही नसते. पण जेव्हा बाजूच्या घरवाला जेव्हा म्हणला की रात्री त्यांच्या घरातून वेगवेगळ्या पद्धतीचे आवाज येत होते म्हणून त्यांना त्या ठिकाणी शंका आली, परिसरातले लोक जमा झाले आणि त्यांनी दार तोडून पाहिलं. आतमध्ये जेव्हा प्रवेश केला, आतमध्ये प्रवेश केल्यानंतर समजलं की त्या ठिकाणी राहणारी जी महिला कॉन्स्टेबल होती नीतू कुमारी नावाची, तिचा त्या ठिकाणी मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. तिच्या बाजूला तिचे दोन मुलंसुद्धा रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते, तर बाजूला तिची सासूसुद्धा रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती. जेव्हा नागरिकांनी आतमध्ये घरामध्ये प्रवेश केला तेव्हा दुसऱ्या खोलीमध्ये तिचा जो नवरा आहे पंकज कुमार नावाचा, त्यानं सुद्धा आत्महत्या केलेली होती आणि पंख्याला लटकलेला त्याचा मृतदेह दिसलेला होता. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी परिसरामध्ये पसरली आणि बाजूबाजूला नागरिकांनी, लोकांनी मोठी गर्दी केली. आता या घटनेची माहिती तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली. घटनास्थळी पोलीस आले, पोलिसांनी पंचनामा केला आणि ते संपूर्ण मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी सुद्धा पाठवले आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास चालू केला. जेव्हा पोलिसांनी तपास चालू केला तेव्हा तो जो पंकज कुमार आहे याचा मृतदेह खाली काढला तेव्हा त्याच्या बाजूला एक पोलिसांना पत्र मिळालं, एक सुसाईड नोट मिळाली आणि त्या सुसाईड नोटमध्ये लिहिलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. पण नेमकं हे जे संपूर्ण प्रकरण आहे ते नेमकं कोणी केलं होतं, काय घडलं होतं हे जाणून घेण्याआधी ही संपूर्ण घटना, ही संपूर्ण गोष्ट सुरुवात कधी होते हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. या संपूर्ण गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे 2015 पासून, कारण की 2015 मध्ये ही जी नीतू कुमारी आहे आणि तो जो पंकज कुमार आहे हे दोघंजणं या भगलपूरमधल्या गावामधल्या एका मॉलमध्ये दोघंजणंसुद्धा कामाला होते आणि मॉलमध्ये कामाला असताना या दोघा जणांची त्या ठिकाणी ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. आता मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झाल्यानंतर हे एकमेकांना बोलू लागले, चालू लागले आणि मग यांनी लग्न करण्याचा सुद्धा निर्णय घेतलेला होता. तो मॉलमध्ये काम करायचा, ही मॉलमध्ये काम करायची, पण मात्र महिला मॉलमध्ये काम करत असताना अभ्याससुद्धा करायची आणि म्हणून तिची 2015च्या बॅचमध्ये पोलीस कॉन्स्टेबल म्हणून नीतू कुमारीची निवडसुद्धा झालेली होती. मग निवड झाल्यानंतर तिला सरकारी नोकरी मिळालेली होती, ती पोलीस झालेली होती आणि तिनं त्या पंकज कुमारसोबत लग्न करण्याचा सुद्धा निर्णय घेतलेला होता आणि अखेर त्याच्यासोबत लग्नसुद्धा केलं. दोघांचा प्रेमविवाह मान्य झाला, दोघांनी लव्ह मॅरेज केलं आणि सुखाचा संसार सुरू झाला. सुखाचा संसार सुरू झाल्यानंतर या दोघांच्या सुखी संसारामध्ये त्यांना दोन मुलंसुद्धा झाले, दोन लेकरं झाले आणि सुखाचा संसार अशाच पद्धतीनं सुरू राहिला. पण मात्र काही दिवस उलटून गेल्यानंतर नीतू कुमारीचा बाहेर कुठेतरी अनैतिक संबंध चालू आहेत, विवाहबाह्य संबंध चालू आहेत असा संशय पंकजला येऊ लागला. म्हणून या नवरा बायकोमध्ये मोठ्या प्रमाणात भांडणं होऊ लागली. कारण की तिला नोकरी असल्यामुळं, ड्युटी असल्यामुळं ती जास्तीत जास्त वेळ घराबाहेर राहत होती, जास्तीत जास्त बाहेरच राहत होती, घरी येत नव्हती, कारण की तिची ड्युटीच त्या पद्धतीची होती आणि ती सारखं फोनवर बोलतीये, कोणासोबत तरी फिरतीये असा संशय पंकजला येत होता. आता पंकज हा बेरोजगार होता, त्याला काही चांगलं काम नव्हतं, त्याची बायको सरकारी नोकरीला होती आणि तरीसुद्धा तो काही कामधंदा करत नव्हता, अशाच पद्धतीनं फिरायचा. आणि आता त्याला त्याच्याच बायकोबद्दल संशय येऊ लागला. जेव्हा संशय येऊ लागला तो त्याच्या बायकोला विचारू लागला, तेव्हा मात्र या दोघांमध्ये जोरदारपणे भांडणं होऊ लागले आणि भांडणं होता होता यांच्यात आता वादसुद्धा होऊ लागले. मागच्या अनेक दिवसांपासून यांच्यामध्ये चालू असणारे वाद अखेर 13 ऑगस्टला संपले आणि या घरामध्ये अशा पद्धतीनं घडलं. पोलिसांनी ती सापडलेली जी सुसाईड नोट आहे ती सुसाईड नोट वाचल्यानंतर समजलं की ती जी नीतू कुमारी आहे त्या नीतू कुमारीनंच तिच्या दोन मुलाला आणि तिच्या सासूला ठार मारलं आणि ठार मारल्यानंतर त्या ठिकाणी तो जो पंकज आहे तो पोहोचला आणि त्यानं दोन लेकरं आणि त्याची आई हे ठार झालेले पाहून नीतू कुमारीवर हल्ला केला. हा हल्ला केल्यानंतर नीतू कुमारीसुद्धा त्याला मारायचा प्रयत्न करत होती, पण पंकजनं तिला ठार केलं आणि ठार केल्यानंतर संपूर्ण संसार उद्ध्वस्त झालेला पाहून त्यानंसुद्धा गळफास लावून आत्महत्या केली आणि त्याचं जीवनसुद्धा संपवलं. अशी सुसाईड नोट त्यानं त्या ठिकाणी लिहून ठेवलेली होती आणि त्यामधून हे संपूर्ण प्रकरण उघड झालं. आता पोलिसांनी नीतू कुमारीचा आणि त्या पंकजचा दोघांचेही मोबाईल जप्त केले आहेत आणि अधिक तपासासाठी ते पाठवलेले आहेत. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीचे प्रकरण घडत आहेत हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून कळालंच असेल. कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. आता हे जे काही पद्धतीनं घडलंय ते काय वाटतं त्याच्यावर तुम्हाला ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.